तुम्हाला माहिती आहे किती शेतकऱ्याच्या आत्महत्या एका सहा महिन्यात बाराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या यवतमाळ अमरावती आघाडीवर हो आहे आणि मला असं वाटतं का आपण सर्वांनी हा जो बाणा आहे जो की आमचं रोज मरण येत आहे ते आलेलं रोज मरण आम्ही हे पण आव्हान करतोय का आत्महत्याने लढ आपण लढलं शिकलं पाहिजे लढून उरून पुरलं पाहिजे आत्महत्या थांबल्या पाहिजे गरीब माणसाची पोरगी पडून गेली ते पळून गेली असं म्हणतो श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतो त्याचं प्रेम होतं बा हे प्रश्न अजित ददाले कधी विचारले नाही तुम्ही विचारले नाही तुमची ताकद नाही म्हणजे पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही किती दिवस चालवणार नाही किती दिवस चालवणार आहे ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असतो परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणून हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं तर आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का नाही तुमचा प्रश्न नाही तुम्ही विचारताना माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोण शेतकरी आम्ही त्याला ओळखत नाही ते जाऊ द्या द्याच पण तुम्ही ते भान ठेवणं फार गरजेचं आहे पण ते तुम्ही ठीक आहे ठीक आहे आता अधिक सोमला त्याचा समारोप चौऱ्या तारखेला अकरा वाजता आहे या यात्रेचे खर तर, एक तर सरकार वर दवाव करने साथी है, है। दोन तीन उद्देश आहे एकतर सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आम्ही हे करतोय लोकांपर्यंत जातो आहे दुसरं दोन ऑक्टोंबरला जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये प्रचंड संख्येनं लोक आले पाहिजे शेतकरी शेतमधून आलो पाहिजे म्हणून तो प्रचार आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन करतो आहे दोन ऑक्टोबर आमच्यासाठी सगळ्यात मोठं लक्ष आहे त्या आंदोलनाचं आणि त्या आंदोलनात भर पडावी म्हणून हे करतो आहे तिसरं सरकारचं लक्ष वेधायचं आहे आणि या माध्यमातून पक्ष पाथ धर्म जात सगळं सोबत ठेवून शेतकरी शेतमजूर म्हणून जगता आलं पाहिजे काल जसे उद्धवजी राज्य एकत्र आले तसे मजूर आणि शेतकरी एकत्र होऊन हा लढा जसा हिंदूचा आहे मुस्लिमांचा आहे बौद्धांचा आहे ओबीसीचा आहे मराठ्यांचा आहे तिकडे मराठी माणसाचा आहे हिंदी भाषिकांचा आहे सगळ्यांचा आहे मी शेतकरी म्हणून हे लढता येईल का आणि या सगळ्या धार्मिक जातीय याच्यामध्ये कट्टरतेमध्ये माझा शेतकरी शेतमजूर जगवू शकन का तो माग पडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही हे पदयात्रा काढतो आहे ही यात्रा झाल्यानंतर आम्ही नागपूर भागातही काढतो काढणार आहोत जे काही मिटिंग आमच्या झाल्या त्याचे शासन निर्णय निघणं फार महत्वाचे मिटिंग सकारात्मक झाली त्यांनी सांगितलं का अधिवेशन काळामध्ये आम्ही आता उच्चस्तरीय समिती गठीत करू मान्य आहे पण तारीख कधी देणार कर्जमाफीची तारीख कधी सांगणार आहे कोणत्या तारखेला तुम्ही ते माफ करणार आहे कशा पद्धतीनं माफ करणार आहे ज्यांनी कर्ज भरलं सावकाराकडून घेऊन त्याचं माफ करणार का नाही करणार आणि जे काही बऱ्याच त्याच्यापासून जर आपण पाहिलं का जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या काही महाराष्ट्रामध्ये आहे त्या प्रचंड तोट्यात आले लागलेल्या आहे आणि त्याची जी अनिष्ट तफावत आहे म्हणजे सोसायटीकडून शेतकऱ्याला कमी घेणे आहे पण बँकेचं सोसायटीकडून सोसायटीकडून जास्त घेणं आहे त्या अनिष्ट तफावत मध्ये सगळ्या बँके एनपीए मध्ये गेलेल्या आहेत त्या अनेक गोष्टी आहे मागच्या वेळेस महात्मा फुले मधून सुटलेले पात्र आहे पण त्यांना कर्जमाफी पोहोचली नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्जमाफी मधूनही सुद्धा कर्जमाफीमध्ये नाव आलं पण त्याला कर्जमाफी भेटलेली नाही आहे या सगळ्या गोष्टी घेऊन आम्हाला ही माफी समोर जायचं आहे मला वाटतं ज्या वेळेस कर्जमाफी केली होती त्यावेळेस फडणवीस साहेबांना फार चांगलं सांगितलं होतं त्या कर्जमाफीनं प्रश्न मिटत नाही ती अवस्था आहे ते एकंदरीत या सगळ्या उतारामध्ये ते आपण माफी करतो पण कर्ज सर आपण आपण जर पाहतो तर सर कर्ज घेतलं गेलं पाहिजे आणि ते फेडण्याची ताकद पण ठेवल्या गेली पाहिजे अर्थात आपण नेहमी म्हणत असतो का घरावर सोन्याचे कवलं बसून चालणार नाही धोरण बदलावं लागेल कारण उद्या आज सोन्याचे कवलं बसवले पण उद्या धोरण जर बेकार असेल तर ते सोन्याचे कवले सुद्धा विकाची वेळ येऊ नये अशा या सगळ्या अवस्थेमध्ये साहेबरावजीनं जी एकंदरीत त्यांचं पूर्ण आयुष्य परिवार संपून टाकला स्वतः संपले आणि बलिदान या शेतकऱ्यांसाठी दिलं त्यांची आठवण म्हणून पुन्हा ही आमच्या कपाळावरच कुंकू फुसल्या नये आमच्या मायमाऊलीच्या त्याच्यासाठी हा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आम्ही आव्हानही करतोय सगळ्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय का एखाद्या बच्चूखोळी उभा राहिला तर मत मारू नका पण या आंदोलनात शेतकरी मजूर म्हणून एकत्र व्हा कारण ही यात्रा म्हणजे राजकीय यात्रा नाही आम्ही आमचा प्रहारचा झेंडा वापरणार नाही बच्चूखोळी नाव वापरलं नसतं पण आता प्रमुख नेतृत्व तुम्हाला करावं लागत असल्यामुळं अ ते आम्हाला करावं लागेल परंतु आमची एकच इच्छा आहे का एक शेतकऱ्याचा आवाज मजुराचा आवाज जाती वादा जो जाती धर्म आणि भाषा वादामुळे जो काही दब दबत चाललेला आहे तो मोठ्या ताकदीने उभा राहायला पाहिजे हे प्रामाणिक इच्छा आहे आजही तुम्हाला माहित आहे किती शेतकऱ्याच्या आत्महत्या एका सहा महिन्यात बाराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या यवतमाळ अमरावती आघाडीवर हो आहे आणि मला असं वाटतं का आपण सर्वांनी हा जो बाणा आहे जो काही आमचं रोज मरण येत आहे ते आलेलं रोज मरण आम्ही हे पण आव्हान करतोय का आत्महत्याने लढ आपण लढलं शिकलं पाहिजे लढून उरून पुरलं पाहिजे आत्महत्या थांबल्या पाहिजे त्या धोरणानं थांबल्या पाहिजे आणि आमच्या आत्मनिर्भरतेनं आमच्या स्वतःच्या ताकदीवर त्या था कशा थांबवता येईल म्हणजे मृत्यू जवळ करत असताना आम्ही सरकारला कुठं धारेवर धरता येईल का त्याच्यासोबत लढता येईल काय हा विचार आम्ही शेतकऱ्यांच्या डोक्यात टाकण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे हे प्रश्न असेल तर शंका घेतली जाते आमच्या यवतमाळ जिल्ह्यातले एक नेते ने आहेत सिकंदर शाह म्हणून त्यांनी प्रेस दिला पेपरला की आता जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांच्यासोबत तुम्ही गेले होते आसामना त्या सत्तेमध्ये आहे अशा याच्यात तुम्ही जे काही करत आहे हा एक ड्रामा आहे आणि सत्तेसाठी तुम्ही करत आहे तुम्ही त्यावेळेस गेले होते तुम्हाला माहित होत की हे शेतकरी विरोधी लोक आहेत कस आहे ते गरीब माणसाची पोरगी पळून गेली ते पळून गेली असं म्हणतो श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतात त्याचं प्रेम होत बा हे प्रश्न अजित अजितदादा कधी विचारले नाही तुम्ही विचारले नाही तुमची ताकद नाही तुम्ही राज ठाकरे उद्धव साहेबांना हे प्रश्न विचारले नाही काय एकमेकांच्या विरोधात लोक बोलत होते हे विचाराचं धाडच त्यांना नाही आम्ही गरीब आहोत आम्ही एकदम लहान आहोत माझं तेच आहे मा, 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 ते नेहमी तुम्ही गुवाहाटी म्हणजे बच्चूकुळ बच्चूकुळ हे कबूल करत आम्ही गुवाहाटीला गेलो पण त्या नामर्दाच्या औलादीला आम्ही सांगतोय का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्यात दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं जगाच्या पाठीवर आम्ही मेल्यानंतरही सुद्धा त्या दिव्यांग मंत्रालय पाहताना आमच्या जाण्यापेक्षा आमच्या जाण्यानं जे प्राप्त केलं ते लाख मुलाचं आहे हे जेव्हा अशा नामर्दाच्या अवला दिले समजन तेव्हा ते, ते लक्षात येईल काय बदल काय झालं हे सांगायची गरज आहे का तुम्ही एक सांगा काय काय उलथा पालत होतं राजकारणामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि तुमच्या या घरातला एक कोपरा बेकार झाला तर घर पाळत नाही ना आपण त्याला दुरुस्ती करतो हा हात बेकार झाला का तोडून टाकतो का आपण त्याच्यावर दुरुस्ती करावं लागतो त्याच्यामुळे असे नसले असले प्रश्न म्हणजे पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही किती दिवस, तुम्हा तुम्हा ने किती दिवस चालवणार नाही किती दिवस चालवणार आहे ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असता परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणून हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का नाही ते नाही तुमचा प्रश्न नाही तुम्ही विचारताना माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोण शेतकरी मी त्याला ओळखत नाही ते जाऊ तुम्ही पण तुम्ही ते भान ठेवणं फार गरजेचं आहे पण ते तुम्ही ठीक आहे ठीक आहे आता अधिक समोर विचारा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा